कल्याण अंबरनाथ तालुक्यातील गोरपे गावात उद्धव सेनेचे नेते खासदार संजय राऊत हे एका मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रमासाठी आले होते. त्यांची नेवाळी नाक्यावरून जोरदार स्वागत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी स्वागताच्या जीप गाडीवर खासदार राऊत यांच्यासोबत महाविकास आघाडीच्या कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार वैशाली दरेकर या होत्याच. मात्र त्याच जीपवर आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या देखील स्वार झाल्या होत्या. त्यामुळे महायुतीला पुन्हा एकदा जोरदार झटका बसला आहे. आज गोरपे गावात एका मंदिराच्या प्रतिष्ठापना कार्यक्रमास ठाकरे गटाचे नेते खासदार राऊत येणार होते. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी नेवाळी नाक्यावर करण्यात आली होती. त्यांची गाडी नेवाळी नाक्यावर एंट्री झाली. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांचे स्वागत केले. यानंतर संजय राऊत गोरपे गावात दाखल झाले. यावेळी त्यांच्या जीपवर ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर या होत्या. मात्र त्याच जीपमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या देखील होत्या. त्यामुळे ठाकरे गटाने शिंदे सेनेच्या महायुतीला जोरदार झटका दिला आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात जागेच्या वादातून कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. या गोळीबार प्रकरणात आमदार गायकवाड हे न्यायालयीन कोठडीत आहे. त्यामुळे हे सध्या तळोजा कारागृहात आहे. दरम्यान भाजप आमदार गायकवाड यांचे समर्थक असलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी खासदार शिंदे यांचे काम करणार नाही, कल्याण लोकसभेतून भाजपला उमेदवारी द्यावी असा ठराव केला. त्याचा खुलासा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करावा लागला. तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजप पदाधिकारी वर्गाची बैठक घेऊन कल्याण पूर्वेतील वाद संपला असल्याचे म्हटले होते. वाद संपुष्टात आला असल्याचे सांगितले जात असले तरी नववर्ष स्वागत यात्रेत गुढीपाडव्याला भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी ठाकरे गटाच्या उमेदवार दरेकर यांची गळा भेट घेऊन त्यांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. शुभेच्छा कोणी कोणाला देऊ शकतो अशी सारवासारव आमदार गायकवाड गटाकडून केली गेली. आज पुन्हा गोरपे गावात भाजप आमदार गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या संजय राऊत यांच्या स्वागत मिरवणुकीत सहभागी झाल्याने या कल्याण पूर्वेला शिंदे सेना आणि भाजप यांच्यातील वाद संपुष्टात आलेला नाही हेच अधोरेखित झाले.
साहेब, वंचितच्या बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर आरोप केलेला आहे की ही कल्याणची जागा आणि इतर जागांबाबत शिवसेनेने मॅच फिक्सिंग केलेली आहे. याबाबत आपण काय सांगाल?
ठीक आहे, ते आता बोलतायत, आपण ऐकायचं निवडणुका होईपर्यंत, बाकी काय करणार?
थोडं खाली.
गणपत गायकवाड यांच्या पत्नी देखील ह्या ठिकाणी होत्या.
मग आहेत ना.
तसं बघता एकीकडे भाजपमध्ये त्यांनी देखील अजून काय पाहिजे तसं त्या सपोर्ट केला नव्हता, त्यामुळे हे पाऊल.
कसं बघणार म्हणजे? हो, त्या धार्मिक कार्यक्रमाला आलेले आहेत. हा राजकीय कार्यक्रम नाही, हा धार्मिक कार्यक्रम आहे. त्या ताई स्वतः आमच्याबरोबर होत्या, त्यांचे पती तुरुंगात आहेत, पोलीस त्यांच्या मागे लागलेले आहेत. ते भाजपचे आमदार आहेत, ते का आमच्या पक्षाचे आमदार नाही आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांचे फार जवळचे आहेत.
त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा.
नाही, मला वाटतं हा जो जीर्णोद्धार होता देवीच्या मंदिराचा आणि त्याचं दर्शन आम्हाला आज झालेलं आहे. मी अतिशय स्वतःला भाग्यवान समजते, कारण देवीचं दर्शन या काळात होणं हे म्हणजे माझं अहोभाग्य आहे आणि मी अत्यंत ह्या प्रसन्न वातावरणामध्ये खुश आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, लोक खुश आहेत आणि अजून काय प्रसन्न वातावरणामध्ये छानच वाटतंय.
प्रचाराची रणनीती कशी आहे? प्रचार सुरू आहे काय?
नाही, प्रचार सुरू आहे, लोकांना आम्ही गाठीभेटी घेतो आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि यावेळेला बदल निश्चित आहे.
आपले प्रमुख
नाही, अनेक विकासाची कामं आहेत त्याच्याबद्दल बोलायचं, कारण जी अर्धवट आहेत किंवा झाली नाहीयेत, जो सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाहीये. खासदारकीच्या माध्यमातून जो केंद्र सरकारकडनं निधी यायला पाहिजे तसा तिथे आलेला दिसत नाही आपल्या या मतदारसंघामध्ये, त्याबाबत आमचा प्रचार असणार आहे. आणि इतर अनेक काही गोष्टी आहेत, गद्दारीही आहेच, तोही मुद्दा आहेच, पण बघू जसा जसा प्रचार पुढे सरकेल त्या त्याप्रमाणे मुद्दे समोर येतील.
आपल्या या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यात आता राऊत साहेब येऊन गेले, त्यांच्याविषयी आपण काय सांगाल?
नाही, राऊत साहेब तर येणार, त्यांच्याविषयी आम्ही काय सांगणार आहे. आमचे ते मोठे नेते आहेत आणि ते त्यांच्या हस्ते या जीर्णोद्धार जो आहे मंदिराचा झालेला आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मला अतिशय आनंद होतोय, कारण मंदिर होतं ते देवीचं मंदिर होतं, एक शक्तिपीठ आहे आणि त्या शक्तिपीठाकडनं मला असं वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नक्कीच शक्ती प्राप्त होईल, एक चांगली एनर्जी मिळेल.
आपल्या प्रचारात सुलभाताई सोबत आलेले आहेत.
नाही नाही, प्रचार नाहीये. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते, हा प्रचार नाहीये. इथे देवीचं मंदिर आहे आणि मंदिरात आम्ही आलेलो आहे, त्यामुळे मंदिरात आम्ही दर्शनासाठी आलोय.
मला वाटतं की गेल्या 5 वर्षातलं खरं वक्तव्य खासदार नवनीत राणांनी केलं. मागच्या वेळेला ते अपक्ष होत्या, त्या राष्ट्रवादीच्या समर्थनावर निवडून आल्या, त्याच्यानंतर त्यांनी भाजपला साथ दिला आणि आता भाजपाच्या यादीमध्ये अमरावतीच्या उमेदवार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. मी देखील तो व्हिडिओ पाहिला आणि उघडपणे त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की मोदींची हवा आहे या भ्रमात राहू नका. मागच्या वेळेला मोदींची हवा असताना देखील अपक्ष म्हणून मी निवडून आले, म्हणजे मोदींपेक्षा मी सरस होती मागच्या वेळेला असं त्यांना म्हणायचं होतं. आणि या वेळेला मोदींची हवा आहे म्हणून लोक निवडून देईल असा तुम्ही समज करू नका. याचा अर्थ काय? याचा अर्थ भ्रमामध्ये राहू नका तुम्ही आणि मोदींची हवा आहे म्हणून सगळं काय होईल अशातली परिस्थिती नाही. खरी वस्तुस्थिती काय आहे, देश पातळीवर रोजगार, बेरोजगारी, शेती, महागाई संदर्भात काय प्रश्न आहेत, खासदार म्हणून नक्कीच नवनीत राणांना माहिती आहे आणि आज त्यांनी खरं बोलण्याचं धाडस केलेलं आहे.
काय सांगाल? आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो होता सगळे पक्ष एकवटलेले आहेत.
अहो, महाविकास आघाडीची अजून सुरुवातच झाली नाही रॅलीची. आज तर आम्ही गावोगावी भेट देत आहोत, लोकांना भेट देत आहोत, ग्रामस्थांना भेट देत आहोत. खऱ्या अर्थाने जेव्हा आमचे आता उमेदवार ह्या भागातले, म्हणजे आपला पश्चिम महाराष्ट्र असेल, आमचा कोकण पट्टा असेल, मुंबई पट्टा असेल, जेव्हा आमचे उमेदवार अर्ज भरतील 26 तारखेच्या नंतर, त्याच्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने संपर्काची, आज तुम्ही बघा सर्व महाविकासचे सगळे प्रमुख पक्षातले सर्व स्थानिक पातळीचे सर्व नेते आलेले आहेत. कशासाठी आले? मोठेपणा घ्यायला आले नाही, परंतु प्रखरतेने भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विरोध करायला आले.
Abhilash Daware, PV news, Kalyan.